नमस्कार, गुड मॉर्निंग. शेवटचा प्रवास कणगोले गावातून. आज शेवटचा दिवस आहे आणि मी आता चाललो आहे पुण्यामध्ये. हे आमचे सासरेबुवा आणि हे सुद्धा कामाला चाललेले आहेत. आणि हे घर आहे, छोटंसं घर आहे. आणि हा माझा परतीचा प्रवास. आता ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप छान वाटलं होतं आणि कसे दिवस निघून गेले, 15 ते 20 दिवस कसे निघून गेले हेच कळलं नाही. या निसर्गरम्य वातावरणामध्ये हे बघा, हे आमचं घर आहे. आमच्या घरामध्ये आई आणि बाबा राहतात. यांची शेती हा व्यवसाय, शेती, पशुपालन आणि ही नर्सरी आहे. हे दादा, दादा गुड मॉर्निंग. दादासुद्धा कामाला चाललेले आहेत. आणि हा माझा शेवटचा दिवस. दादांसोबतसुद्धा खूप पोपटी आणि दादांनी खूप मच्छी खायला दिली. हे दादांचं घर. हे आमचे रवी दादा. हे छोटं कुठं गेलं? छोटं माजरू आहे. <laughs> आणि हे असं सुंदर असं वातावरणामध्ये हा मी अखेरचा निरोप घेऊन मी आता पुण्यामध्ये रवाना होत आहे. हे बघा, ही छोटीशी खोप आहे. इथे दादा पाणी वगैरे तापवत असतात आणि इथे फाट्यांची व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे. आणि ह्या तुरी आहेत. या शेजारी जे सांडपाणी असतं त्या सांडपाणीजवळ ह्या तुरी लावलेल्या आहेत. ओके, चला चला दादा, ओके, धन्यवाद.